और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेनेचे माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख मोहन उगले तसेच महिला शहर संघटक नेत्रा उगले यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 7 मधील महिलांसाठी नारी सन्मान कार्यक्रमाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार प्रभाग क्रमांक 7 मध्ये विविध ठिकाणी लाडक्या बहिणींचा सन्मान हा कार्यक्रम शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने राबवण्यात येतोय. कल्याण पश्चिमेतील काळा तलाव समाधी मंदिर परिसरात बुधवारी हा स्त्री सन्मान कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना शहर संघटक नेत्रा उगले, शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले, विभाग प्रमुख अनंता पगार, उपविभाग प्रमुख दिगंबर ठाणगे, शाखा प्रमुख नितीन कदम, उपशाखा प्रमुख गणेश कुंभारकर, विजय डोनटिया, विभाग संघटक सुरेखा दिघे, शाखा संघटक ज्योती पाटील, हिराबाई ठाणगे, आरवी ठाणगे, समस्त शिवसैनिक, महिला आघाडी, युवासेना, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोहन उगले यांनी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेल्या संपूर्ण विकास कामाबाबत माहिती दिली.
क्रमांक 7 मध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आज्ञेनुसार आणि सूचनेनुसार महाराष्ट्राच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा सन्मान प्रत्येक प्रभागामध्ये होतो. त्यानुसार पॅनल क्रमांक 7 मध्ये विविध ठिकाणी महिलांचा सन्मान, लाडक्या बहिणींचा हा कार्यक्रम शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेमार्फत राबवण्यात येत आहे. त्या समयी महिला मोठ्या प्रमाणात त्यात आपला मान सन्मान स्वीकारतात, त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी खूप खूप आभारी आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.